विद्युत रोहित्राचं अज्ञात इसमाकडून नुकसान, शेतकऱ्यांची महावितरणकडे धाव. जळगाव जामोद तालुक्यातील पळशी सुपो येथील शेत शिवारातील राठी यांच्या शेतात असलेल्या विद्युत रोहित्राचं अज्ञात इसमानं नुकसान केल्यानं वीज पुरवठा खंडित झालेला आहे. तसेच वीज पुरवठा करणाऱ्या बॉक्सची तोडफोड केली असून येथील शेतकऱ्यांचा विद्युत पुरवठा बंद असून या शेतकऱ्यांनी महावितरण जळगाव जामोद उपकार्यकारी अभियंता यांना विद्युत रोहित्रावरील नवीन पेटी बसवून शेतकऱ्यांचा बंद पडलेला वीज पुरवठा सुरळीत चालू करून देण्यात यावा, तसेच पेटीचं नुकसान करणाऱ्यांवर अज्ञात कारवाई करण्यात यावी, अशा आशयाचं निवेदन सुपो पळशी येथील शेतकऱ्यांनी दिनांक आठ जानेवारी रोजी दिलं. यावेळी सुपो पळशी येथील शेतकरी ज्ञानेश्वर वानेरे, दिनेश राखोंडे, बळीराम वानखडे, प्रदीप वानखडे, सुपडा ठाकरे, संजय राखोंडे, निलेश उभे, हरिदास फाळके, दिनकर अनगाईत, मधुकर दाभाडे, महादेव चव्हाण, प्रल्हाद बोंबटकार आदी शेतकरी उपस्थित होते.